पंचनामे अजून पुरे होत नाही आणि पंचनामे कसले करताय? डोळ्या देखत तुमचे डोळे आहेत ना, डोळ्याच्या खोबणीत काय बसले की नाही तर ते बघा ना तुम्ही, दिसतंय शेतकरी रडतोय, शेतकरी आत्महत्या करतोय.
ते देखील आता नष्ट होत आहे. कारण भाजीपाला असेल किंवा पिकं असेल ते पूर्ण सडून.
नाही, एक एक तर काय झालेलं आहे, जे निकष विमा कंपन्यांनी सुद्धा जे काही निकष लावलेत ते निकष हे पूर्णच होऊ शकत नाही, त्याच्यामुळे विम्याची रक्कम कधी मिळणारच नाही, अशा पद्धतीने ते निकष ठरवले गेले. पंचनामे सुद्धा माझं तेच म्हणणं आहे की पंचनामे अजून पुरे होत नाही आणि पंचनामे कसले करताय? डोळ्या देखत तुमचे डोळे आहेत ना, डोळ्याच्या खोबणीत काय बसले की नाही तर ते बघा ना तुम्ही, दिसतंय शेतकरी रडतोय, शेतकरी आत्महत्या करतोय, पिकं पाण्यात सडून गेलेत. म्हणजे मी गेलो तेव्हा आता एक आठवडा होईल तेव्हाच तो सगळा वास, पिकं सडल्या त्याचा वास येत होता, आता तर काय हालत झाली असेल. म्हणजे पंचनामे पंचनामे कसले पंचनामे करताय? ताबडतोब तुम्ही बरं बँकांच्या नोटीस अजून चालूच आहेत. मग जो शेतकरी असता त्याचं सगळं विल्हेवाट लागलेली आहे, तो पुढची तयारी आता रब्बीचं पीक ते काढणार कधी, त्याला बी बियाणं कोण उपलब्ध करून देणार, खत कुठून आणणार, तो नांगरणी कशी करणार, त्याच्यासाठी पैसे कुठून आणणार? आधी जे कर्ज काढून आता जर थोडंफार फेडू शकला असता ते सुद्धा पीक गेलं, मग पुढच्या हंगामाची तो तयारी कशी करणार?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पूर्णपणे शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. आणि म्हणून आमची जी मागणी आहे की तुम्ही पंचनामे वगैरे थातुरमातुर करू नका, हेक्टरी पन्नास हजार रुपये जाहीर करा आणि ते द्या आणि कर्जमाफी करा जशी आम्ही केली होती. त्याच्याबद्दल सुद्धा मुख्यमंत्री म्हणाले की कर्जमाफीची सुद्धा काही निकष असतात. मी केले होते तेव्हा काय निकष होते? कोणी मागितली होती माझ्याकडे कर्जमुक्ती? कोणीच नव्हती मागितली, पण मी माझं कर्तव्य म्हणून केलं होतं.
कर्जमाफी करायला जो पैसा.